आज आपण शेतीला
गॅरंटीवाली आहे.
तारा म्हणजे सौर ऊर्जा कुंपण या सत्रामध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहेत. आणि हे महारुद्र इलेक्ट्रॉनिक काय महारुद्र सोलरचे ओनर आहेत अंगद आंबोरे. आपण त्याच्याकडूनच जाणून घेऊता या झटका मिशनचे काय काय फायदे आहेत आणि ते कसं काम करते. तर इथं तुमची झटका मिशन कशी आहे आणि झटका मिशन कोणती आहे तुमची?
ही आपले साईकृपाचं मॉडेल आहे.
अच्छा.
हा, हे साईकृपाचं मॉडेल आहे आपल्यापाशी. हे जास्त करून जाते डिमांडिंग मध्ये. समजा साईकृपाचं मॉडेल जास्त करून डिमांडिंग मध्ये आहे.
हां.
आता हिची कॅपॅसिटी समजा 70 ते 80 एकरापर्यंत ही मशीन चालते आपली.
80 एकर.
80 एकरापर्यंत चालते. आपण 2-3 पदरं घेतले तरी काही हरकत नाही.
हां हां.
80 एकरापर्यंत सुद्धा चालते. आपण जर समजा म्हणलो दोघा तिघाईत करतो, हा, असं मिसळून जरी करतो म्हणलं तरी चालते.
हां.
आणि हिचं साईड इफेक्ट समजा आपल्याला साईड इफेक्ट काहीच नाही. झिरो साईड माणसाला शॉक लागते, मात्र माणूस मरणार नाही, काही होणार नाही, त्यांना इजा काहीच होणार नाही.
माणसाला छाट लागत नाही. आणि
जनावराला शॉक लागला, जनावर शॉक लागून पळणार, काहीच होत नाही. आता हे आपलं डुप्लिकेट मॉडेल नाही. डुप्लिकेट मॉडेल असलं तर काही शॉक लागून मरायचे चान्सेस काही काही मॉडेलमध्ये आहेत.
अच्छा.
हा, हे समजा आपलं या झटका मशीननं शॉक जरी लागला, 18 kV voltage supply आहे, शॉक जोरशी लागते, मात्र माणसाला काही इजा होत नाही त्याला.
हं. अच्छा.
हा, आणि समजा आपलं मशीननं काही शॉक गिक लागला तरी काय हरकत नाही. काय माणसं
हे कोण्या कोण्या पिकाला उपयोगी पडते?
आपलं सोयाबीन, तूर, कापूस, समजा जवळपास शेतीतले जे आपले जनावर हे खातात ते भुईमुग गिमुग टोटल पीक आले, सर्व पीक.
हां. टोटल. अच्छा.
हा, आणि समजा आपलं याला कसं आहे, आपलं समजा काय आपलं डुक्कर गिकर वावरामध्ये समजा वायराला खेटलं तरी आपल्याला समजा याला सायरन आहे, बजर आहे, तुमचं सायरन वाजणार, तुम्हाला आखाड्याहून कळणार की बुवा आपल्या डुक्कर गिकर आलं वावरामध्ये.
हं.
समजा आपल्याला वायर बियर. आणि समजा आता हे कसं आहे, आता तुमचं आता झटका मशीनमध्ये खूप क्वालिटी आहेत, आता डुप्लिकेट आहे काय आहे का त्याच्यामध्ये मशीन 2000ला, 3000ला, ते 5500चं प्रोडक्ट आहे. 5500ची आपल्यापाशी याच्यामध्ये 4500चे एक लहान मॉडेल आहे.
हं. याचा सौर कोणतं आहे? सौर ऊर्जाच्या वरचे पंप पाट्या कोणत्या येतात वर?
या सोलर ऊर्जावरच्या या पाटी आहेत.
हं, हं, हं.
UTLच्या भेटतात, एक्साईडच्या भेटतात. आपण समजा क्वालिटी मागन तशी भेटते.
अच्छा. हां.
आणि याचं काय आपल्याला 2 वर्ष पीस टू पीस गॅरंटी आहे. समजा 2 वर्षात काही जर झालं तर आपल्याला टोटल समजा रिटर्न भेटणार.
अच्छा.
समजा 2 वर्षात तुमच्या मशीनीला समजा झटका मारीने गेली, समजा अतिरिक्त तुमचा फॉल्ट झाला, काही झालं, समजा मशीन चलन गेली, 2 वर्षात आपली पीस टू पीस गॅरंटी. 2 वर्षात यायचं आपल्या दुकानाला, पुन्हा मशीन घेऊन यायची, आपल्याला दाखवायची. समजा आपण ती जर प्रॉब्लेम जर आपल्याला वाटली तर आपण सहज दुसरी नवीन मशीन काढणार, आपल्याला सहज दुसरी नवीन मशीन देणार. आणि ही जुनी मशीन आपण ही कंपनीला आपली रिटर्न जाते.
अच्छा.
हां, समजा आपल्याला याला एक करंटचा वायर आहे, एक आर्थिंगचा वायर आहे. आता हे काय नाही, आता हे करंटचा जे वायर आहे त्याला काय नाही, आपलं वायराला आपल्या जोडून टाकायचं. वायरला जोडलं, करंटला तिकडे टोटल वायरला करंट सप्लाय होते. आणि इथे हे आर्थिंगचा वायर आहे आपला.
अच्छा.
आर्थिंगचं काय नाही, जमिनीला जागीच आर्थिंग करायची. त्यानं काय होते, शॉक समजा तुमचं जे व्होल्टेज जे कमी मारते ना, ती फुल व्होल्टेजने शॉक मारते, म्हणजे डुकरं गिकरं समजा काही जवळपास येत नाही. आणि याच्यामध्ये कसं आहे, तुम्हाला ॲडव्हान्समध्ये सिस्टम आहे. तुम्हाला समजा लो पॉवर, समजा तुमच्या शेताना आजूबाजूला म्हातारे माणसं हे जातात, तुम्हाला लो पॉवरवर मशीन ठेवायची, लो पॉवरवर ठेवू शकता, हाय पॉवरवर ठेवायची, हाय पॉवरवर ठेवू शकता. आणि तुम्हाला इथं अलारामचं दिलेलं आहे, सायरन चालू बंद करता येते, सायरनची आवाज कमी जास्त करता येते. आणि त्याच्यानंतर तुम्हाला 12 तास 24 तास, समजा आता तुम्ही 12 तासवर समजा टाकली सेटिंग, समजा तुमचं संध्याकाळ 6-7 वाजता जेव्हा अंधार पडत त्या टायमिंगला तुमची मशीन चालू होते. आणि जेव्हा समजा दिवस निघाला, उजेड पडला, त्या टायमिंगला तुमची मशीन समजा बंद होते. समजा दिवसाच्याला मशीन बंद होते. आणि आता हे कसं आहे, आता तुम्हाला समजा तुम्ही 12 तासवर टाकलं, तुम्हाला दिवसाच्याला अशी मशीन चालू दिसणार नाही, काय नाही. चार्जिंगचा फक्त हे लाईट जी आहे ना, इथं हिरवा लाईट लागते, ती चार्जिंगचा तुम्हाला लाईट दिसणार. आणि आपल्या मशीनला एक्स्ट्रा हे आहे, सुविधा आहे. पुन्हा समजा तुम्हाला सोलार समजा पार्टी खराब झाली, काही बॅटरी खराब झाली, ॲडव्हान्टेजमध्ये आपल्याला असं लाईटीवर सुद्धा मशीन चालू शकते.
अच्छा.
हां, त्यांना सुद्धा आपल्याला असा काही प्रॉब्लेम येणार नाही की बाबा लाईटीवर चालायली तुम्हाला शॉक देईन, असं करंट धरणार नाही, तुम्हाला फेकून देईन ते करंट, मात्र धरणार नाही. म्हणजे शॉक असं करंट लाईटीवरचा लागणार नाही. त्याच्यानंतर आपल्या हे आपल्यापाशी सोलारचा फोकस लाईट आहे.
हे काय? अच्छा.
हा, याच्यामध्येच तुम्हाला बॅटरी भेटती, बॅटरी वेगळी घ्यायची काम नाही.
अच्छा.
याच्यामध्ये हे तुम्हाला 12 तास आरामशीर चालते रात्रभर.
हे किती तास चालते?
समजा तुमचं दिवसभर चार्ज होणार, रात्रीच्याला लागणार. आणि समजा तुम्हाला जर म्हणलं हे आपल्याला रिमोट कंट्रोल, आपल्याला समजा आपल्या मनावर जेव्हा लावायचे तो आपल्याला मनावर सुद्धा लावता येते. त्याच्यासाठी ॲडव्हान्टेज आहे. समजा आपल्याला मनावर जर जितका करंट ठेवायचा आहे, 2 HP, 4 HP, जसं आपल्याला समजा voltage full focus light dim ठेवायचं आहे, जसं आपल्याला ठेवाटलं तसं ठेवता सुद्धा येते. आपण इथून जर बसलो आणि त्या खांब्यापर्यंत जर लाईट जर असला तर आपल्याला समजा इथूनच बटन बंद केलं, तिकडं लाईट बंद होते.
हे होते महारुद्र सोलरचे ओनर. यांनी सौर झटका मशीनबद्दल माहिती दिली आणि बरेच उपकरणे यांच्याकडे आहेत.
जसं आपलं
तुमचा मी तुम्हाला यांचा नंबर देईल तुम्हाला यांचा याच्यावर, आणि तुम्ही कधीही बी यांना कॉल करू शकता आणि याच्याबद्दलची माहिती, बसविण्याची सगळी पद्धत हे तुम्हाला सांगतील. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन करा. धन्यवाद.